काँग्रेसनं राहुल गांधी यांच्या ठाण्यातील रॅलीसाठी एक पत्रकार परिषद आयोजित केली. या पत्रकार परिषदेत रॅलीच्या तारखा, वेळ आणि मार्गाची माहिती देण्यात आली. राहुल गांधी यांच्या रॅलीसाठी ठाणे शहराच्या मुख्य मार्गावरून प्रवास करण्यात येणार आहे, ज्यामुळे शहरातील नागरिकांना त्यांच्या विचारांची जाणीव होईल. पत्रकार परिषदेत ठाणे काँग्रेसचे नेते म्हणाले की राहुल गांधी यांची ही रॅली विद्यमान राजकीय परिस्थिती आणि आगामी निवडणुकीच्या संदर्भात महत्त्वपूर्ण आहे. रॅलीचा मुख्य उद्देश सामाजिक न्याय, आर्थिक समृद्धी आणि राष्ट्रीय एकात्मता यांसारख्या मुद्द्यांवर जोर देणं आहे. शिवाय या रॅलीमध्ये शेतकरी, मजूर, युवक, महिला आणि विविध सामाजिक समूहांच्या हिताच्या मुद्द्यांवरही चर्चा केली जाणार आहे. काँग्रेस पार्टीनं या रॅलीच्या यशस्वी आयोजनासाठी विशेष तयारी केली आहे. रॅलीच्या मार्गावरील सुरक्षा आणि वाहतूक नियोजनावर विशेष लक्ष दिलं जात आहे. त्यामुळे नागरिकांना कोणत्याही प्रकारच्या असुविधा न होता याची काळजी घेतली जाईल. या रॅलीचं आयोजन ठाणे काँग्रेसनं अत्यंत कल्पकतेनं केलंय, जेणेकरून राहुल गांधी यांच्या संदेशाचा ठाणे शहरातील नागरिकांपर्यंत पोहोचणं शक्य होईल.
बायपास मार्गे आणि तिथून मग ते लोकांना भेटत भेटत रूट मार्गे ते खारेगाव, कळवा, कळव्याला शिव छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार घातल्यानंतर ते ब्रिजने खाली उतरतील, कोर्टनाक्यावर येतील, बाबासाहेब आंबेडकरांना हार घालतील आणि तिथून मग दिघे साहेबांच्या पुतळ्याला हार घालतील. तिथून जांभळी नाक्याला ॲड्रेस करतील ते आणि जांभळी नाक्यावरनं मग मूस रोडने ते साई कृपा मार्गे, गो राममारुती रोड मार्गे, न्यू इंग्लिश स्कूल मार्गे, गोखले रोड, गोखले रोडनं टिपटॉप या ठिकाणी टिपटॉपमध्ये ते भोजन करणार ते आणि त्यांची टीम वगैरे. आपणही कार्यकर्त्यांना खाणी भोजन केलेलं आहे.